मंडळी, जय जवान जय किसान. आज अंगापूरच्या फाटीवरती आणि बोलल्याप्रमाणे शब्दाला जागून त्या पद्धतीनं मैदान करून दाखवलं. जे शक्य नव्हतं ते घडवून दाखवलं. जबरदस्त विक्रमदादांच्या माध्यमातून मैदान झालं. एकट्याच्या माध्यमातून कुठली गोष्ट होत नाही. संपूर्ण तुम्ही त्यांचा परिवार, मित्र परिवार बघू शकताय. मामांच्या माध्यमातून अंगापूर ग्रामपंचायत असेल.
मामाचं नाही तर त्याच्या मामाचं काढा.
या तुम्ही पण या पुढे.
रेकॉर्डिंग.
या. असू दे, असू दे, चालू, त्याला काय होत नाही. बघा, विक्रम शेटचे वडील आहेत. आज काय, आज तुम्ही मैदान घडवलं, काय आनंद आहे, काय वाटलंय?
सकाळपासून खूप पुष्कळ आनंद झाला. हा, मैदान होईल का नाही, होईल का नाही अशी एक शंका होती. पण नाही का होईल.
झालं, करून दाखवलं.
हा, करून दाखवलं.
काय बैलगाडी शर्यतीतनं काय आनंद काय मिळतोय?
आनंद काय मिळतं म्हणजे आता जरा उत्साह राहतोय, बाकी काय.
नक्कीच. बघा, दादा नमस्ते.
नमस्ते.
आपण बोलल्याप्रमाणे त्या पद्धतीनं मैदान घडवून दाखवलं. ट्रॉफ्या तुम्ही मित्रांनो बघू शकताय. जबरदस्त. थोडस जवळ या. दादा, आपण ज्या पद्धतीनं बोलला त्या पद्धतीनं मैदान घडवून दाखवलं. काय आजच्या मैदानात आलेले अनुभव? थोडस तुम्ही नवीन आहे या क्षेत्रात.
नाही, मी प्रथमतः सर्वांचा आभार मानतो. विशेषतः अंगापूर सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो की त्यांनी दिलेल्या सहकार्यामुळे आणि आयोजकच अंगापूरचे आहेत, त्यामुळं त्यांनीच करून दाखवले असं म्हणण्यात काय अर्थ, असं म्हणलेलं उचित राहील. आणि म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये मी एकदम नवीन आहे. मला एकदम खूप आनंद झाला की एवढ्या प्रचंड संख्येने सगळेजण उपस्थित राहिले. आम्हाला वाटलेलं 100 गाड्या येते ते का 50 गाड्या येते त्या की 500ची विक्रमी नोंद झाली. त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद. बैलगाडी क्षेत्रात एक चांगलं मैदान घेतल्याबद्दल माझ्या चॅनेल तर्फे आपल्या सर्वांचं मी धन्यवाद देतो. बोला.
कहो दिल से.
विक्रम भैया फिर से.
कहो दिल से.
विक्रम भैया फिर से.
कहो दिल से.
विक्रम भैया फिर से.
चला.